विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्ही बहुजन विकास आघाडीच्या एका गाण्यामध्ये तुमचा आवाज दिला होता, काय गोडबंगल याच्या मागे?
गाण्यासाठी मला बहुजनच्या काही वरिष्ठ नेत्यांनी मला एक विनंती केली की एखादं गाणं तू करून टाक. जेव्हा त्यांना शिट्टी चिन्ह परत मिळालं तेव्हा खरं तर ती माझी चूक होती. मी करायला नको होतं, कलाकार म्हणून केलं. नगरसेवक पदासाठी दावेदार म्हणून, इच्छुक उमेदवार म्हणून माझ्या सगळ्या सहकार्याने मला त्यांच्यात फॉर्म, पक्षाचा फॉर्म भरायला सांगितला इच्छुक मध्ये. तो भरल्यानंतर Hitendra ठाकूरांच्याच एक सर्वेमध्ये मला ऐंशी टक्के मार्क्स होते. आपल्या आगरीच नेत्यांनी इकडच्या बहुजनच्या मला माघार घ्यावी लागली. म्हणजे जाऊ हा काय केलं पाटील, हा यांनी मला म्हणजे वातावरण असं तयार केलं की तू जाऊन माघार घे.
नाव नाही घेणार, काशीनाथ पाटील. भोंगा चित्रपटामध्ये काम केलं, जर वास्तविकता त्या भोंग्याच्या मुद्द्यावरती Akash Gharat यांचं काय मत आहे?
इतक्या मोठ्या लेवलला सुप्रीम कोर्ट पर्यंत मला वाटते ऑर्डर आहेत तरी ते बंद होत नाहीत. त्याच्याबद्दल माझ्यासारख्या छोट्या माणसाने काही प्रतिक्रिया देणं चुकीचं आहे.
Top ten Maharashtra news channel मध्ये आपलं स्वागत. लवकरच Vasai Virar शहर महानगरपालिका निवडणुका होणार आहेत. आपण जर पाहिलं तर लोकसभा निवडणूक, विधानसभा निवडणूक महायुतीला भरभरीत यश मिळालं. Vasai Virar शहर महानगरपालिकेत देखील भारतीय जनता पार्टीला जर यश प्राप्त करायचं असेल तर कुठे ना कुठेतरी Akash Gharat यांच्यासारखे जे उमेदवार आहेत ते कुठे ना कुठेतरी मैदानात उतरावे लागणार आहेत. या सगळ्या विषयाशी चर्चा करण्यासाठी खुद्द आपल्यासोबत Akash Gharat आहेत, जे भारतीय जनता पार्टीचे Vasai Virar शहराचे उप जिल्हा अध्यक्ष आहेत. आपण जर पाहिलं तर अलीकडे Vasai Virar शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यालय होतात आहेत, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीमध्ये नवीन नवीन चेहरे जे आहेत ते पक्षप्रवेश करतात. परंतु Akash Gharat यांच्याबद्दल जर विचारायचं झालं तर त्यांच्या बाबतीत असे अनेक प्रसंग आहेत. त्या सगळ्या विषयांची आपण आज Akash Gharat यांच्याशी चर्चा करणार आहोत. आकाश भाऊ, top ten Maharashtra news channel मध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
येणाऱ्या येणाऱ्या काळामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, काय तयारी आहे भारतीय जनता पार्टीची?
भारतीय जनता पार्टीची तयारी आता म्हणजे बघा, आमदार जिल्ह्यात जवळजवळ सगळेच निवडून आलेले आहेत. त्याच्यामुळे सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये आणि मतदारांमध्ये सुद्धा एक वेगळा उत्साह आहे. त्यामुळे उत्साहाचं वातावरण आहे, बांधणी सुरू आहे. आता वरिष्ठ कोणत्या प्रकारे योजना आखतात आणि काय निर्णय घेतात त्याप्रमाणे काम चालेल पुढे.
आकाश भाऊ, तुम्ही एक कलाकार आहात, भोंगा चित्रपटामध्ये तुम्ही एक चांगलं काम केलेलं आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्ही बहुजन विकास आघाडीच्या एका गाण्यामध्ये तुमचा आवाज दिला होता, काय गोडबंगल याच्या मागे?
नाही, याच्यामध्ये गौडबंगाल नाही, हा मला प्रश्न अपेक्षितच होता, कारण खूप साऱ्या लोकांना हा प्रश्न आहे आणि मला याचं उत्तर द्यायचं आहे. कसं आहे, मी मला वाटतं दोन हजार पंधरा मध्ये बहुजन विकास आघाडीने मला ह्या ग्रामीण विभागाचं युवा अध्यक्षपद दिलेलं आणि मी बहुजन विकास आघाडीसाठी काम करत होतो. पण लहानपणापासून आहे ना, माझ्या लहानपणापासून शिवसेना आणि बीजेपी हे माझे आवडते पक्ष होते. परंतु आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा आपल्या तालुक्यामध्ये बहुजन विकास आघाडीचं जास्त दबदबा आणि त्यांचेच निवडणूक म्हणजे उमेदवार निवडून येत होते आणि माझे सगळे मित्रमंडळी त्या पक्षात होती. तर मी त्या पक्षात खेचला गेलो, स्वइच्छेने गेलो नाही असं ह्यासाठी म्हणून की वातावरण तसं होतं. पण त्या पक्षात असताना सुद्धा माझे त्यांच्याशी व्यावसायिक जे आहेत ते वाद नेहमी होत राहत असायचेच. ते म्हणजे त्यांनाही माहिती आहे आणि बऱ्याचशा समाजातील लोकांना माहिती आहे. मग त्याच्यानंतर मला युवा अध्यक्षपद त्यांनी माझं काहीतरी कार्य बघून दिलं असेल, कारण ते बहुजन विकासासाठी लवकर कोणाला पद देत नाही, तुम्ही बघितलं असेल तर. ह्या विभागात मोजून एक दोन लोकांकडे तेव्हा पदं होती, नाहीतर ते लोक लवकर कोणाला पद देत नाही. तर मला दिलं त्यांनी, ते द्यावं लागलं, म्हणजे तशी परिस्थिती होती. कारण आगरी सेनेने मला त्यावेळेला जिल्हा उपाध्यक्षाचं पद ऑफर केलेलं, जेव्हा जनामामा पक्षाचे अध्यक्ष होते. भीतीपोटी की काय माहित त्यांनी मला पटकन बोलून सांगितलं की तू बहुजनचं युवा अध्यक्षपद आम्ही तुला देतोय. तर मीही युवक सगळे आमचे बहुजनकडे आकर्षित होते, तर मीही ते पद घेतलं. घेतल्यानंतर एक दीड वर्षातच नगरपालिकेच्या निवडणुका लागल्या आणि तेव्हा ह्या विभागातून नगरसेवक पदासाठी दावेदार म्हणून, इच्छुक उमेदवार म्हणून माझ्या सगळ्या सहकार्याने मला त्यांच्यात फॉर्म, पक्षाचा फॉर्म भरायला सांगितला इच्छुक मध्ये. तो भरल्यानंतर हितेंद्र ठाकूरांच्याच एक सर्वेमध्ये मला ऐंशी टक्के मार्क्स होते आणि माझे जे नगरसेवक होते त्यांना साठ टक्के मार्क्स होते आणि अजून एक कॅन्डिडेट होता त्याला अजून कमी मार्क्स होते. मला ऐंशी टक्के मार्क्स असताना हितेंद्र ठाकूर ठाकूरांची पूर्ण मर्जी असताना सुद्धा आपल्या आगरीच नेत्यांनी इकडच्या बहुजनच्या मला माघार घ्यावी लागली. म्हणजे जाऊ हा काशीनाथ पाटील हा ह्यांनी मला म्हणजे वातावरण असं तयार केलं की तू जाऊन माघार घे, असं तयार झालं.
नाव नाही घेणार, काशीनाथ पाटील.
मी म्हटलो जो आपल्या विभागातल्या आपल्या समाजाचा नेता आहे वर्ष त्याचीच इच्छा नाही, त्याला मिळाल्याने त्रास होत असेल तर मी स्वतः जाऊन माघार घेतली. म्हणजे अप्पांना मी जाऊन स्वतः सांगितलं की मला नको, नाही तर हितेंद्र ठाकूरचे हजार टक्के लास्ट पर्यंत त्यांनी जिद्द पकडून बसले की नाही ह्या विभागाची सीट जी आहे ते आकाश घरतला द्यायची. मग त्याच्यानंतर मी बघितलं यार Hitendra Thakur किंवा इतर कोणाला बहुजनमध्ये माझा प्रॉब्लेम नाही, माझा प्रॉब्लेम फक्त काशीनाथ पाटलाला आहे, तर जाऊ दे ना त्याला, त्यांचं त्यांना त्यांचं काम करू द्या, मी माझं काम करून. मग मी दोन हजार सतरा नंतर मी बहुजनमध्ये सॉरी भारतीय जनता पार्टी या माझ्या आवडत्या पक्षात प्रवेश केला. त्याच्यात प्रवेश केल्यानंतर दोन वर्ष मी ऍक्टिव्ह होतो. नंतर मी थोडं सिनेमाकडे वळलो. सिनेमामध्ये घेतल्यानंतर आमच्या एक फिल्म अशी झाली Bhonga, जी राज ठाकरेंनी नंतर रिलीज केली आणि त्याच्यावर खूप चर्चा झाली आणि खूप सुंदर फिल्म आहे, तुम्ही जरूर बघा साहेब ती.
नाही बघितले.
त्या भूमिकेसाठी मला महाराष्ट्र टाइमचं नॉमिनेशन सुद्धा होतं बेस्ट ऍक्टरचं. तर त्याच्यासाठी असं झालं की फिल्म नॅशनलला गेली आणि सिलेक्ट झाली. तर आमच्या वरिष्ठांनी सांगितलं की बघा आकाशजी, तुम्ही पदाधिकारी राहिलात तर हा कुठेतरी हे होईल की यार कॉन्ट्रोवर्सी होईल की एक तर भोंगा हा सेन्सिटिव्ह विषय, त्या विषयाला नॅशनल अवॉर्ड मिळतोय, गव्हर्नमेंट बीजेपीची आहे, मग उगाच वाद नको, तुमची फिल्म त्या लेवलची आहे. मग मी पदाचा राजीनामा दिला, पण त्याच वेळेला नेमकं माझी माझा पदाचा कार्यकाल संपलेला, नवीन पद दिली गेली, मी स्वतःहून पद मागितलं नाही, मी शांत राहिलो. मग दोन वर्ष मी माझ्या फिल्म आणि व्यवसायात गुंतून होतो, त्यामुळे मी कोणत्याच पक्षाचं विशेष काम केलं नाही, पण मी बीजेपीचा सभासद हा होतोच इतकी वर्ष. ह्या इलेक्शनच्या वेळेला, आमदारकीच्या वेळेला गाण्यासाठी मला बहुजनच्या काही वरिष्ठ नेत्यांनी मला एक विनंती केली की एखादं गाणं तू करून टाक. जेव्हा त्यांना शिट्टी चिन्ह परत मिळालं तेव्हा खरं तर ती माझी चूक होती, मी करायला नको होतं, पण एक कलाकार म्हणून केलं. कलाकार म्हणून मी राजीव नानांनी आंदोलन उभारलेलं, म्हणजे सगळ्यांनीच आपलं ह्याचं आता ओबीसी ओबीसी आंदोलन जे होतं त्याचं सुद्धा मी गाणं करून टाकलेलं.
कामगार ओबीसी,
तसंच मी अगोदर एक गाणं केलं, जमिनीचे पैसे खपल्यावर दादा तू करशील काय, त्या त्याच्यावर सुद्धा म्हणजे स्थानिक आगरी नेत्यांनाच त्रास झालेला की हा लोकांना भडकवतोय की जमिनी विकू नका, आपल्याला जमिनीचाच व्यापार करायचा आहे.
त्याच्यावरती तुम्हाला त्रास देखील झाला.
अशा सगळ्या कॉन्ट्रोवर्सी घडली. पण माझं प्रेम हे बीजेपीवरच होतं आणि आहे आणि राहणार. बीजेपीच्या आता विद्यमान आमदारांनी मला तेव्हा फोन केला, आकाश तू ते गाणं करून टाकलं तर काय मला मदत नाही करणार आहेस का? म्हटलं आप्पा, मी साईबाबांची शपथ घेऊन तुम्हाला सांगतो, मी आणि माझी मी कमीत कमी पाचशे मतं, मी आता कॅमेरा समोर सांगतो, मी आणि माझी कमीत कमी पाचशे मतं, मी माझी पाचशेचीच लायकी समजतो, फार मोठ्या गोष्टी करणं बरं नाही. मी माझी जी काही मतं असतील ती बीजेपीलाच जातील. हा एक म्हटलं गनिमी कावा आहे, मी कोणाला तरी गाफील ठेवलंय आणि मी माझं काम करतो.
महत्वाचा प्रश्न असा आहे की येणाऱ्या काळामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत. हे सत्य आहे की जरी लीड भारतीय जनता पार्टीला असला तरी भारतीय जनता पार्टीकडे नगरसेवकासाठी तसे चेहरे नाहीये. तुमच्या रूपाने तो एक चेहरा Vasai Virar शहर महानगरपालिकेसाठी कुठेतरी भारतीय जनता पार्टीला मिळाला, परंतु तुमचे बंधू विजय घरत हे देखील आगरी सेनेचे उपजिल्हा अध्यक्ष आहेत. असं असताना तुमच्या दोघांमध्ये काय संगनमत आहे? कारण जर उद्या समजा तशी वेळ आली की एका घरात दोन तिकीट नाही मिळू शकत, मग Akash Gharat यांची भूमिका काय असणार?
बरोबर. नाही बघा, माझे बंधू विजय करत आहेत, आत्ताच बसपामधून बाळू खरे आले, म्हणजे धर्मशील खरे, हा ते भावी नगरसेवक म्हणून लावतात.
हम्म ते तर आता भावी नगरसेवक म्हणून बोर्डच लावतात.
आणि अजून जुने काही पदाधिकारी आहेत, त्यांची इच्छा आहे, माझी इच्छा आहे, माझ्या भावाची इच्छा असेल, आता वरिष्ठ वगैरे सगळे मिळून आणि एक योग्य निर्णय घेतील जेव्हा ती परिस्थिती येईल. पहिलं तर वॉर्ड रचना कशी येते ते बघून मग त्याप्रमाणे निर्णय घेऊन आम्ही आमच्यामध्ये, माझा भाऊ आणि मी तर आम्ही घरातले आहोत, आमच्यामध्ये तर आम्ही ठरवूच, प्लस पक्षात जे आमच्या अजून कोणी असतील इच्छुक त्यांच्याशी आम्ही ठरवू आणि वॉर्ड रचनेप्रमाणे आम्ही निर्णय घेऊ की कोणी घ्यायचा. हे आमचा निर्णय झाला. शेवटी निर्णय हा घेणार वरिष्ठ, बरोबर की नाही? का तर मी एकट्याने सांगून किंवा दोन चार लोकांनी सांगून नाही, तर वरिष्ठांच्याकडे प्रचंड अभ्यास असतो, ते सर्वे करतील. आता तुमच्यासारख्या अभ्यासू माणसाला जर वाटत असेल कमी राहावं आणि इतर लोकांना, तर ते तुमच्याही मतांचा तिथे विचार केला जातो, सगळ्यांचं मन घेतलं, चर्चा होईल त्याच्यावर आणि ज्याप्रमाणे तो निर्णय वरिष्ठ वगैरे देतील त्याप्रमाणे ते ठरेल.
आकाशजी, तुम्ही भोंगा चित्रपटामध्ये काम केलं, त्या चित्रपटामध्ये एक मुख्य रोल तुम्ही त्याच्यामध्ये सहभाग घेतलात, एक प्रमुख कलाकारची भूमिका तुमची त्याच्यामध्ये होती. त्याच्यामध्ये एक मुद्दा होता ज्या मुद्द्यामुळे तुमच्या चित्रपटाला नॅशनॅलिटीचा अवॉर्ड मिळाला, परंतु त्याच्यानंतर सुद्धा जर वास्तविकता त्या भोंग्याच्या मुद्द्यावरती Akash Gharat यांचं काय मत आहे?
मग आम्ही तो जो मुद्दा हा होता विशेष त्याच्यात की ध्वनी प्रदूषण, आणि ध्वनी प्रदूषण आमच्या लेखकाने आणि दिग्दर्शकाने अशा प्रकारे ते मांडलं की कोणाला म्हणजे त्याचा त्रास, त्या म्हणजे धर्माचा विषय न असता तो एक साऊंड पोल्युशनचा विषय आहे, ध्वनी प्रदूषणाचा विषय, त्याच्यावर आम्ही जे सांगायचं सांगितलं की हा प्रॉब्लेम आहे. आता इतक्या मोठ्या लेवलला सुप्रीम कोर्ट पर्यंत मला वाटते ऑर्डर आहेत तरी ते बंद होत नाहीत. त्याच्याबद्दल माझ्यासारख्या छोट्या माणसाने काही प्रतिक्रिया देणं चुकीचं आहे. पण मी विनंती करेन इव्हन आपल्या मुसलमान बंधू भगिनींना सुद्धा की तुम्ही सुद्धा समजून घ्यायला पाहिजे हा विषय की देशाला आणि सगळ्यांना अडचणीत आणून आता हा विषय कसा आहे, कधीतरी हा विषय परत पेटला तर गोंधळ होईल आणि जो तो मग म्हणतो की आमच्या धर्माचा धर्म सुरू झाला तेव्हा लाऊडस्पीकर नव्हते, बरोबर की नाही? इव्हन आपल्याही धर्मात जर असं कुठे होत असेल तर आमची तर तयारी असते ते बंद करायची, आपल्या हिंदू धर्मात तर तयारी असते. तेही त्यात दाखवलं की आपला सुद्धा एक त्या सिनेमा तुम्ही बघितला असेल तर आपला सुद्धा हे चालू होता, सप्ताह चालू होता, तर लाऊडस्पीकर लागले आणि बाळ आजारी म्हणून ते लाऊडस्पीकर वगैरे कमी केले. तर आपल्यात ती ऍडजस्टमेंट करण्याची आपल्या धर्मात पद्धत आहे. आपण बऱ्याचशा प्रथा बंद केल्या चुकीच्या असतील वाटल्या आजच्या काळात त्या, त्यांनी त्याचा विचार करायला पाहिजे.
एक शेवटचा प्रश्न विचारतो मी तुम्हाला. तुम्ही बहुजन विकास आघाडीमध्ये देखील काम केलात, आता तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये ऑफिशियली आहात. काय फरक वाटला तुम्हाला बहुजन विकास आघाडीमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये, आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये बहुजन विकास आघाडीने काय नाही केलं ते भारतीय जनता पार्टी करेल?
बघा, फरक म्हणायचा तर मी माझ्या शालेय जीवनात, बालजीवनात मी चार शाळेमध्ये शिकलो. जिल्हा परिषद, नंतर हायस्कूल, मग परत एक हायस्कूल बदली केली, जवळ सुरू झाली म्हणून तिथे, परत तिथून परत मी अशा चार शाळेत मी शिकलो. तर चार शाळांमध्ये पुस्तकं तीच होती, पण पद्धत शिकवण्याची, संस्काराची वेगवेगळी होती. तसं बहुजनमध्ये खूप चांगल्या काही गोष्टी आहेत, होत्या, आणि खूप वाईट गोष्टी आहेत.
तसंच बीजेपी मध्ये सुद्धा चांगल्या गोष्टी खूप आहेत, त्या आता जपून ठेवल्या पाहिजेत. म्हणजे कसं भविष्यात असं नाही की आपली सत्ता आली म्हणून काहीही करा. म्हणजे आता मी सांगतो तुम्हाला की आमच्या कोणत्या कार्यकर्त्याने कुठेतरी आरटीआय टाकून, तुम्ही आरटीआय टाकून लोकांना न्याय द्या, त्याच्यातून पैसे काढू नका. काय करतात म्हणजे बरेचसे लोक, हा दुकान बनवू नका, ही एक विनंती मी करेन.
दुकान बनवू नका.
आणि फरक दोघींकडे जो आहे तोच हा आहे की चांगले गुण तिथेही आहेत, चांगले गुण इथे आहेत. त्यांचा प्रॅक्टिकल मधला जो गोंधळ आहे, आता तुम्ही म्हणाल मुद्दे कोणते आहेत, तर बघा ट्रॅफिकचे मुद्दे आहेत, त्याच्यावर विशेष काम झालं नाही. आता सुद्धा रिझर्वेशन मध्ये इतकी वर्ष जी बांधकामं झाली ती झाली, आता जी आहेत ती तरी थांबवा. आता मी भारतीय जनता पार्टीला मी विनंती करणार की जी रिझर्वेशन आहेत ती लवकर तिथे बोर्ड लावा, नगरपालिकेने बोर्ड लावावे. मी पत्र देतोय आता आयुक्तांना की तिथे बोर्ड लावा, कारण माझ्या विभागात मी आता बघतोय ना नकाशामध्ये तर दहा पंधरा अशी रिझर्वेशन आहेत, त्याच्यातले काही रिझर्वेशन मध्ये चाळी बांधणं सुरू आहे एक दोन ह्याच्यात, तर ते थांबलं पाहिजे. तर असे काही मुद्दे आहेत ज्याच्याने शहर बकाळ जे झालंय आता तेवढं तरी थांबवा, आता जे राहिलंय ते तरी सुंदर डेव्हलप करूया, नाही का.
धन्यवाद आकाशजी. तर हे होते Akash Gharat. आता ते भारतीय जनता पार्टी या पक्षाचे विरार शहराचे प्रमुख चेहरा बनलेले आहेत. असं असताना येणाऱ्या Vasai Virar शहर महानगरपालिका निवडणुकीमध्ये काय करिश्मा होईल हे पाहण्यासारखं ठरेल. परंतु कुठे ना कुठे Akash Gharat यांच्यासारखे जर उमेदवार भारतीय जनता पार्टीला भेटले तर निश्चितच येणाऱ्या Vasai Virar शहर महानगरपालिकेत महायुती आपला झेंडा Vasai Virar शहर महानगरपालिकेत रोवण्याचे शक्यता वाढेल. आपल्याला हे सर्व विषय काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.